आत्ताच हाती आलेल्या महत्त्वाच्या बातमीनुसार दहिसर केतकीपाडा येथे दहीहंडीच्या सरावादरम्यान घडलेली दुर्दैवी घटनेत 11 वर्षीय महेश रमेश जाधव या बाल गोविंदाचा मृत्यू झालाय. ही घटना स्थानिक पातळीवर हळहळ व्यक्त करणारी ठरली असून लहान वयातील गोविंदाच्या सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झालेत. मिळालेल्या माहितीनुसार रमेश जाधव हा आपल्या पथकासोबत दहीहंडी सरावात सहभागी झाला होता. मात्र सरावादरम्यान झालेल्या अपघातात त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे यांनी याची दखल घेत मृत बाळ गोविंदाच्या घरी भेट देऊन त्याच्या आणि शिवसेना शिंदे गटाच्या तर्फे परिवाराला 5 लाखाची मदत तसेच शासनाकडून काही मदत मिळेल का याची देखील पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलंय. तसेच यावरून हे स्पष्ट होत आहे की अनेक छोटे गोविंदा पथक कोणत्याही ठोस सुरक्षा उपायाशिवाय सराव करत आहेत. हेल्मेट, सेफ्टी बेल्ट, गादी इत्यादीचा वापर न केल्याने अशा घटना घडण्याची शक्यता वाढते. तज्ज्ञांचं मत आहे की अशा सराव आणि स्पर्धेसाठी शासनाने कठोर सुरक्षा नियमावली लागू करून तिचे काटेकोरपणे पालन करण्याची गरज आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
दादा, काय सांगणार आहे? काल एक दुर्घटना घडली, त्यात दहीकला सरावाच्या वेळी त्याच्यामध्ये एका 11 वर्षाच्या मुलाचं मृत्यू झालेला आहे. आज नेमकं तुम्ही स्वतः त्या कुटुंबांना भेटण्यासाठी घराकडे आलात.
खूप दुःखद घटना आहे. त्यांच्या घरातला मोठा मुलगा होता, 11 वर्षाचा होता. आणखीन काही दिवसांनी तो कमवायला लागला असता. त्यामुळे त्यांच्या आई वडिलांचा सगळ्यात मोठा आधार होता तो. फार दुःखद घटना झालेली आहे, त्याबद्दल मला अतोनात दुःख झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये राहतो, प्रचंड गरीब फॅमिली आहे. तुम्ही बघितलं असेल परिस्थिती कशी आहे ती. मी त्या मंडळातल्या सर्व प्रमुखांना सांगू इच्छितो, अशा लहान मुलांना आपण गोविंदावर चढवू नये. कोर्टाच्या नियमाचं पालन करा. कोर्टाने जे नियम घातलेले आहेत त्याप्रमाणे आपण चालावं. सण आहे, उत्सव आहे, साजरा झाले पाहिजेत, पण कुणाचा जीव घेऊन आपल्याला सण साजरा करायचा नाही, याची दखल जरा मंडळाने घ्यावी असं मंडळाने मी त्यांची विनंती करेल.
तसंच यानंतर आता एका पोलिसाने, दहिसर पोलीस ठाण्याने मंडळाच्या प्रमुखांवरती कारवाई केलेली आहे. असंही सुद्धा सध्या माहिती मिळालेली आहे की हे जे दहीकला पथक आहे तो नऊ तरुण मित्र मंडळ गेल्या 40 वर्षापासून चाललं आहे आणि आता त्या प्रमुखांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. यावरती कसं?
या बाबतीत कायदेशीर बाबी काय त्या मी तपासून घेतो आणि वेळ पडल्यास सिनियर ACP DCP साहेबांशी सर्वांशी बोलेन. ही दुर्घटना आहे, हा ॲक्सिडेंट ह्याला समजला जातो. त्यामुळे या बाबतीत कायदेशीर मला पूर्णपणे नॉलेज नाही, ते मी विचारून त्याच्या बाबतीत काय असेल ती चौकशी करतो. मंडळांच्या मुलांशी पण बसून त्या बाबतीत चौकशी करतो. असे चुकीचे प्रकार घडले नाही पाहिजेत महाराष्ट्रामध्ये, याची आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. मंडळाच्या प्रमुखाला सर्वांना मी विनंती करतो हात जोडून की कोर्टाच्या नियमाचं पालन करा आणि सण आपले साजरे करा. आणि आज मी माझ्या मतदारसंघातला तो असल्याने, लहान मुलगा असल्याने त्यांच्या कुटुंबाला माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे 5 लाखाची मी मदत जाहीर करतो.
जरा तसंच आपण पाहिलं तर मुंबई नव्हे तर उपनगरात सुद्धा ही मोठ्या धूमधडाकाने तुम्ही एक दहीहंडी साजरा करतात. तसेच या दहीहंडी साजरा करण्याच्या आधीच सराव केला जातो. या सराव करण्यावेळी काही मोठे पथक असतात, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टीच्या उपलब्ध असतात, हेल्मेट म्हणा, सायकल म्हणा. तर तुम्हाला असं वाटत नाही की या छोट्या पथकांनाही सुद्धा असं सराव करताना काही त्यांच्याकडे सुरक्षा गोष्टी अशा हेल्मेट्स वगैरे असले पाहिजे?
ॲक्च्युली जेवढे आमच्याकडे पथकं आहेत त्यांना मी सर्व या गोष्टी पुरवतो. ते रीब असेल, त्यांना वर चढण्यासाठी हेल्मेट असेल, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही पुरवतो. हे पथक आमच्या पक्षाशी जॉईन होतं ना, कुणाशी असो, पण खरं तर त्यांनी मला सांगितलं असतं त्याच गोष्टी त्यांना सुद्धा गोष्टी पुरवल्या, कारण शेवटी मतदारसंघातल्या एका तरुणाचा जीवाचा प्रश्न आहे. अशा गोष्टी याच्यापुढे म्हणून मी बोललो ना, मंडळांच्या प्रमुखांशी बसेन, त्यांना आणखीन काय अशा असं करत असतील चुकीचं आहे, पण अशा गोष्टींना आपण कुठेतरी बंधन घातलं.
एक शेवटचा प्रश्न, मुंबई नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात म्हणावं हा सण साजरा केला जातो. अनेक असे दहीकला पथक आहेत, याच्यात तुम्ही स्वतः यादी मागून याच्यात स्वतः तुम्ही स्वतः पर्सनली दखल घेऊन याच्या काही यांना काय सुरक्षा मिळू शकते याची मदत केली जाणार तुम्ही?
मी याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या दोघांशी पण मी बोलेन आणि यांच्या कुटुंबाला शासनातर्फे काही मदत मिळते का त्याबद्दल बोलेन. पण माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे, मी पक्षाचा प्रमुख असल्याकारणाने, आमदार इथला असल्याकारणाने माझ्यातर्फे मी त्यांच्या कुटुंबांना 5 लाखाची मदत जाहीर करतोय.
ठीक आहे.